नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला दैनंदिन जीवनात कधी आनंद होतो? अनेक प्रसंगात होतो, अनेक गोष्टींमुळे होतो. त्यातील एक प्रमुख गोष्ट म्हणजे संगीत. आणि आज एकवीस जून विश्व संगीत दिन आहे. संगीत म्हटलं की त्याचं गायन आलं, गायक आले, कवी आले, गीतकार आले. तसंच संगीतकार हाही मोठा हिस्सा आहे. संगीतकार ते गाणं श्रवणीय करतो आणि संगीतकाराला मदत होते ते अनेक वाद्यांची. जी रोज आपण गाणी ऐकतो त्यात अनेक वाद्य पडद्यामागून वाजले असतात, काही जाणवतात, काही जाणवतही नाहीत, पण ती तितक्याच मोलाची असतात, तोलामोलाची असतात. एकदा संगीतकार श्रीधर फडकेंना प्रश्न विचारला होता की गाण्यात संगीताचा वाटा किती, वाद्यांचा वाटा किती, संगीताचा म्हणण्यापेक्षा वाद्यांचा वाटा किती. तेव्हा त्यांनी छान उत्तर दिलं होतं. त्यांनी सांगितलं होतं, जेवणात मिठाचा वाटा किती. मीठ असते हे कळता कामा नये, पण नसल्यावर मात्र जाणवलं पाहिजे. तितकाच वाद्यांचा वाटा असला पाहिजे. असो, तर आज आपण विश्वसंगीत दिनानिमित्त वाद्यमेळा ही कविता ऐकूया. सगळी वाद्य एकत्र झालीत आणि त्याच्यात थोडासा वाद आहे त्यात त्यांच्या वाद्यांमध्ये की श्रेष्ठत्वावरून कोण जास्त महत्त्वाचं, कोण कमी महत्त्वाचं, कोण श्रेष्ठ, कोण कनिष्ठ, असं अशी कल्पना करून ही कविता केलेली आहे. आता कविता ऐकून तुम्ही ठरवा की श्रेष्ठ कोण, कनिष्ठ कोण, महत्त्वाचा कोण, कमी महत्त्वाचा कोण. कविता सुरू करूया. वाद्यमेळा. वाद्यसारी एकवटली भरला भरली त्यांची सभा. वाद्यसारी एकवटली भरली त्यांची सभा. टाळ विना तानपुरा पावा ढोलकी त्यात मृदुंग उभा. हलगी डफ तुणतुणे चिपळ्या, हलगी डफ तुणतुणे चिपळ्या, डमरू घुंगरू पेटी तबला, जमता सारे सुरू झाला श्रेष्ठत्वाचा मेळा. जमता सारे सुरू झाला श्रेष्ठत्वाचा मेळा. शुभप्रसंग असो वा असो मंगल प्रभात, शुभप्रसंग असो वा असो मंगल प्रभात, वाजता सनई चौघडा मांगल्य दाटे उरात, ठाव घेते काळजाचा छेडता सतारी, ठाव घेते काळजाचा छेडता सतारी, शुभारंभ होतसे कार्याचा वाजवून तुतारी, येती दर्दी दिग्गज ऐकावया मैफिल, येती दर्दी दिग्गज ऐकावया मैफिल, शास्त्रीय गायनाचे सुख असे अनमोल, साथ देतो संथ निवांत तानपुरा अखंड.
साथ देतो संत निवांत तानपुरा अखंड, पदार्थात मीठ तसे वाद्यात तानपुरा अजोड. छोटी जरी असे हलगी, छोटी जरी असे हलगी लक्ष वेधून घेई. छोटी जरी असे हलगी लक्ष वेधून घेई, डपावरी थाप मारून शाहीर पोवाडा गाई. गोंधळ मातेचा, अंबे मातेचा, गोंधळ मातेचा वा असो फड वाजते छान तुणतुणे. गोंधळ मातेचा वा असो फड वाजते छान तुणतुणे, भजन कीर्तन असो नृत्यनाटक पेटी वाजवी गाणे. भजन कीर्तन असो नृत्यनाटक पेटी वाजवी गाणे. प्रबोधन करती पिढ्यानपिढ्या सारे बुवा कीर्तनी. प्रबोधन करती पिढ्यानपिढ्या सारे बुवा कीर्तनी, विणा गळा विणा गळा चिपळ्या हाती नाद राहे भरुणी. टाळ झांज मृदुंग तबला पेटी, टाळ झांज मृदुंग तबला पेटी गाती प्रभूची गाणी. टाळ झांज मृदुंग तबला पेटी गाती प्रभूची गाणी. अवघे जन रंगून जाती भान हरपून भजनी. अवघे जन रंगून जाती भान हरपून भजनी. मंदिरी ज्ञानमंदिरी घंटा वाजे टन टन टन. मंदिरी ज्ञानमंदिरी घंटा वाजे टन टन टन. भाविक आणि मुलांना याचे भारीच आकर्षण. थिरकती तालावरी नृत्यांगनांची पावले. थिरकती तालावरी नृत्यांगनांची पावले, ढोलकीच्या तालावरच फड उभा चाले. ढोलकीच्या तालावरच फड उभा चाले. घुंगरू आले तोरणे पुढे, घुंगरू आले तोरणे पुढे म्हणे गोड माझी किणकिण. घुंगरू आले तोरणे पुढे म्हणे गोड माझी किणकिण. पदी लेऊन नृत्य करत असे देव श्री गजानन. पदी लेऊन नृत्य करत असे देव श्री गजानन. विद्यादेवी सदा घेत असे, विद्यादेवी सदा घेत असे मजला आपुल्या जवळी. विद्यादेवी सदा घेत असे मजला आपुल्या जवळी. शारदेची ओळख विणा, शारदेची ओळख विणा, विना असे अधुरी. विणा विना असे अधुरी. मुरली धरून गोड वाजवी, मुरली धरून गोड वाजवी मनमोहन अधरी. मुरली धरून गोड वाजवी मनमोहन अधरी. गुरे पक्षी तरुवेली तल्लीन होती नरनारी. त्रिलोक भयकंपित होई महादेव करे तांडव. त्रिलोक भयकंपित होई महादेव करता तांडव. डमरुच्या हाती वाजता पळती देव दानव. डमरुद्याच्या हाती वाजता पळती देव दानव. आता तुम्हीच ठरवा श्रेष्ठ कनिष्ठ आता यांच्यामध्ये. तुम्हीच ठरवा श्रेष्ठ कनिष्ठ आता यांच्यामध्ये. विचार करून निवड करावी आहे मोठे कोडे. विचार करून निवड करावी आहे मोठे कोडे. एक एकटे अधुरे वाटे असो सानवा मोठे. वाद्य एक एकटे अधुरे वाटे असो सानवा मोठे. सारे असती मोलाची परी कुणी नशे धाकटे. सारे असती मोलाची परी कुणी नशे धाकटे.
मित्रांनो, ही वाद्य झाली, आपण माणसंसुद्धा सारी ईश्वराचीच लेकरे आहोत. त्याच्यात श्रेष्ठ कनिष्ठ, उच्च नीच असं मानता कामा नये. हेच आपल्या संत सज्जनांनी, मोठ्या माणसांनी सगळं सांगितलेलं आहे. वाद्यांच्याच अनुषंगाने हाही धडा आपण त्यातून घ्यायचा आहे. वाद्य जशी सगळीच हवीत तशी माणसंसुद्धा नाना स्वभावाची, नाना रूपाची, रंगाची ही हवीच असतात, सगळीच महत्त्वाची असतात. सगळ्या वाद्यांनी जसं सुरेख गाणं होतं तसं सगळी माणसं, सगळ्या स्वभावाची माणसं, सगळ्या वर्णाची स्वभावाची आली की इतरांचं सगळ्यांचंच मिळून जीवन सुंदर होतं. असं आपण या कवितेतून बोध घेऊया. ही कविता आवडली लाईक करा. तुम्हाला कशी वाटली, तुमची काही मतं असतील तर नक्की कळवा. तुमच्या काही सूचना असतील तर जरूर करा. ही कविता तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा, त्यांना ऐकू द्या. आणि या चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल, कोण किंवा नवीन असेल तर जरूर करा. या चॅनलवर जवळपास एकशे पासष्टहून जास्त कविता आहेत, एकशे सत्तरच्या आसपास. वेळ मिळेल तेव्हा नक्की ऐका. आता परत भेटू आपण एक नवीन कविता घेऊन पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.